सेवा हाच धर्म, सेवा हीच देशभक्ती, सेवा हेच पुण्य मानून प्रसिद्धीपासून कोसो दूर राहत आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत गोरगरिबांच्या सेवेसाठी आपलं सर्वस्व ओतणाऱ्या डॉक्टर प्रमोद प्रभाकर वालावलकर यांचा रविवारी सायंकाळी राष्ट्रसेवा दल, नागरी सत्कार समिती आणि कुडाळ नागरिकांच्या वतीनं हृद्य सत्कार करण्यात आला. कुडाळ एम I D C येथील बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या सभागृहामध्ये हा सत्कार सोहळा एका भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कॅन्सरसारख्या असाध्य आजारापायी आपल्या आयुष्याचे अवघे काही महिनेच शिल्लक राहिलेत हे माहीत असतानासुद्धा शासकीय रुग्णसेवेत राहून प्रचंड सेवाभावी वृत्तीनं गोरगरिबांना आरोग्यसेवा देणारा खरोखरचा देवदूत म्हणजे डॉक्टर प्रमोद वालावलकर. डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचा नागरी सत्कार करावा असा विचार राष्ट्रसेवा दल आणि कुडाळमधल्या नागरिकांच्या मनात आला आणि त्या दृष्टीनं तयारीसुद्धा सुरू झाली. खरं तर डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना स्वतःला असे सत्कार वगैरे करून घेणं अजिबात आवडत नाही. असं असतानासुद्धा त्यांचा रोष पत्करून डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचा त्यांच्या सुहृदांनी केलेला हा सत्कार तेवढाच हृदयस्पर्शी ठरला. या सत्कार सोहळ्याची सुरुवात सावळाराम अणावकर गुरुजी, अरविंद शिरसाट, डॉक्टर मधुकर सौदत्ती, डॉक्टर संजय निगुडकर, डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर कमलताई परुळेकर, प्राध्यापक प्रवीण बांदेकर, साधना मासिकाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर यांनी साने गुरुजी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांना वंदन केलं आणि कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर प्रमोद वालावलकर यांच्यासह साधना मासिकाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्राध्यापक प्रवीण बांदेकर, सत्कार समितीच्या प्रमुख कमलताई परुळेकर, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर उपस्थित होते. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या साने गुरुजींच्याच प्रार्थनेचे स्वर हॉलमध्ये घुमले आणि त्याच वातावरणात या सत्कार सोहळ्याला सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कमलताई परुळेकर यांनी करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर डॉक्टर अमोल पावसकर, ॲडव्होकेट सुहास सावंत, मनोरमा चौधरी ट्रस्टचे दयानंद चौधरी यांनी डॉक्टर प्रमोद वालावलकर यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पण आज जो समाजातला उत्स्फूर्त इथे प्रतिसाद दिसतोय तो पाहिल्यानंतर त्याच्या सत्काराचं औचित्य काय आहे हे आपल्याला समजतंय. ह्याचा सत्कार हा त्याच्या स्तुती सुमनांसाठी नाही आहे, पण त्याचं जे आयुष्य आहे, त्याचा जो विचार आहे तो समाजाला प्रेरक आहे आणि त्यातनं कुठेतरी परिवर्तनशील समाज तयार होऊ शकतो, जसं कमलाताईंनी आता उद्बोधित केलं.
प्रमोदचा जर परिचय करून जायचा तर निराळ्या निराळ्या स्तरावर परिचय करून द्यावा लागेल. प्रथमतः प्रमोदची जडणघडण जी आज झालेली आहे त्याचं बरंचसं श्रेय हे त्याच्या कुटुंबियांना आहे. त्याचे वडील कैलासवासी प्रभाकर वालावलकर, त्याचे काका इथे घनश्याम वालावलकर उपस्थित आहेत, त्याचे मोठे काका जे मुंबईला होते. संपूर्ण परिवार हा समाजवादाशी, राष्ट्रसेवा दलाशी समर्पित आयुष्य जगलेला परिवार आहे. आणि अशा मुशीमध्ये, अशा संस्कारांमध्ये प्रमोदचं संपूर्ण बालपण गेलं. लहानपणापासून घरामध्ये साधनाची सगळी नियतकालिकं आणि साधनाचं सगळं साहित्य हे घरात, सेवा दलाचे सगळ्या प्रकारचे विचारवंत तळागाळापासून उच्च अगदी पुण्या मुंबईपर्यंतचे सगळे यांचा घरी नेहमीचा राबता, त्यांचं विचार मंथन हे कानावर पडत गेलं. डोळ्यासमोर समर्पित निस्वार्थी आयुष्य दिसत होती आणि त्यातून हा माणूस घडला.
त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्राध्यापक प्रवीण बांदेकर आणि साधना मासिकाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर प्रमोद वालावलकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला.
आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या विशेषतः लोकांना माहिती असेल की गेला आठवडाभर जवळपास, म्हणजे या सत्काराच्या बातम्या आल्यानंतर सुद्धा किंवा आमचे मित्र शेखर सामंत यांचा लेख आल्यानंतर अनेक प्रसारमाध्यमांमधून डॉक्टरांविषयी जे काही भरभरून लिहिन लिहून येत आहे. म्हणजे मी तरी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॉट्सअप ग्रुपशी संबंधित आहे तिथे मी अनेकांनी अनेक पद्धतीने लिहिलेल्या डॉक्टरांच्या आठवणी गेल्या आठवडाभर वाचतो आहे. त्यांच्याविषयीच्या अनेक पद्धतीच्या अशा जशा आठवणी शेअर केल्या जातात तशाच पद्धतीने त्यांनी केलेलं जे काही काम आहे त्याच्याविषयी सुद्धा अनेक जण बोलताना मी पाहतो आहे. आणि हे सगळं वाचत असताना, बघत असताना त्यांच्या वडिलांची मला आठवण येत होती. आणि मला आठवतंय की पंचवीस वर्षापूर्वी साने गुरुजींची जन्मशताब्दी आम्ही या जिल्ह्यामध्ये साजरी केलेली होती. आणि तेव्हा आमच्या सावंतवाडीचे माझे सहकारी असलेले पांडुरंग एजरे, त्याच्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जयानंदजी मटकर आणि आम्ही सर्वांनीच या जिल्ह्यामध्ये साने गुरुजींच्या विचारांचा जागर केलेला होता. आणि तेव्हा मला वाटतं की कुठेतरी या वालावलकर कुटुंबियांशी थोडा जवळून माझा परिचय झालेला होता. आणि आत्ता डॉक्टरांच्या रूपाने ज्यावेळी मी पाहतो तेव्हा असं लक्षात येतंय की त्यांनी जे विचार या जिल्ह्यामध्ये रुजवण्यासाठी शिकस्त केलेली होती त्याची सुरुवात त्यांनी आपल्या घरापासून केलेली होती.
प्रसंग असतील त्यातून बोध आपण काय घ्यायचा, तर मला वाटतं की अशा प्रकारे शक्य तेवढं जगण्याचा प्रयत्न करणं. सगळ्यांनाच अशाच पद्धतीने जगता येईल असं नाही, परंतु आपला सभोवताल अधिकाधिक सुखी, समाधानी, शांत, समृद्ध करण्यासाठी प्रयत्नशील राहणं म्हणजे डॉक्टरांना आणि त्यांच्यासारख्या अनेकांना अभिवादन करणं असेल. एवढं बोलतो आणि इथं मला बोलावलं त्याबद्दल राष्ट्रसेवा दलाला, कुडाळच्या नागरिकांना आणि डॉक्टरांच्या सर्व मित्रांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो.
त्यानंतर सुरुवात झाली सत्कार सोहळ्याला. सत्कार समितीचे संजय वेतुरेकर यांनी डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना देण्यात येणाऱ्या मानपत्राचं वाचन केलं.
राष्ट्रसेवा दल परिवार आणि कुडाळ नागरिक यांच्या वतीने सन्मानपत्राचं वाचन करतोय. सेवा परमधर्म. आदरणीय आमचे डॉक्टर प्रमोद प्रभाकर वालावलकर सर, आपले जीवनकार्य म्हणजे सेवेची गाथा, समर्पणाची प्रचिती आणि माणुसकीचा दीपस्तंभ. वैद्यकीय क्षेत्रात आपण हयातभर केलेली निस्वार्थ सेवा हा केवळ पेशा नव्हे तर एक तपश्चर्याच, एक व्रत आणि समाजासाठी निरंतर वाहून घेतलेला प्रकाशपथ आहे. आपल्या सुवर्ण हस्ताने उपचार घेतलेल्या हजारो रुग्णांच्या वेदना दूर झाल्या. त्यांच्या आशेच्या नव्या पालवीवर आपल्या मायेच्या स्पर्शाने जीवनसिंचन झाले. रुग्ण देवो भव या तत्वावर निष्ठा ठेवत आपण आपल्या कर्तव्य निष्ठेच्या प्रकाशाने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक आदर्शवत दीपस्तंभ म्हणून उभे राहिला आहात. कुडाळच्या भूमीत जन्मलेला हा एक सूर्य जो केवळ प्रकाश देतो पण त्या बदल्यात कधीच काहीच मागत नाही. आपल्या समाजसेवी वृत्तीने आणि चिकित्सक तपस्येने आपण आपले संपूर्ण आयुष्य समाजाच्या आरोग्य संवर्धनासाठी अर्पण केले आहे. राष्ट्रसेवा दलाच्या विचारांनी घडलेले आपले व्यक्तिमत्व म्हणजे कर्तव्यनिष्ठेचे मूर्तिमंत उदाहरण आणि निस्वार्थ सेवेचे जिवंत प्रतीक आहे. समाजवादी विचारांची धरलेली कास आयुष्यभर एखाद्या व्रताप्रमाणे आपण जपली आहे, याचाही आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. केवळ रुग्णसेवेतच नव्हे तर निसर्गाच्या सानिध्यात रमण्याची आणि त्या सौंदर्याचा मनमुराद आस्वाद घेण्याची आपली वृत्तीही तितकीच प्रेरणादायी आहे. देशभरातील निसर्गरम्य स्थळांचे आपण केलेले भ्रमण, वृक्षसंपदेचा सखोल अभ्यास आणि दुर्बिणीतून पक्षी निरीक्षणाचा लाडका छंद या सगळ्यातून आपली पर्यावरणप्रेमी भूमिका अधोरेखित होते. निसर्गातील गूढ सौंदर्य उलगडत त्याचा साक्षात्कार अनुभवत आपण आयुष्यभर एक औषधाने नव्हे तर आपल्या संवेदनशील दृष्टीनेही या जगाला नवं चैतन्य दिले आहे. आपल्या कर्तृत्वाचा आम्हा राष्ट्रसेवा दल परिवार आणि कुडाळ नागरिकांना अपार अपार अभिमान आहे. आपल्यासारख्या समाजहितदक्ष, संवेदनशील आणि कर्तव्यदक्ष वैद्यकशास्त्रज्ञाचा सन्मान करणे हे आमच्यासाठी अत्यंत गौरवाची आणि आनंदाची बाब आहे. आपल्या निरंतर सेवेस वंदन. या भावनेने कुडाळ नागरिक आणि राष्ट्रसेवा दल परिवार आपल्या महान कार्याचा उत्कट सन्मान आणि मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करत आहे. आपले कार्यप्रेमी नागरिक सत्कार समिती, कुडाळ नागरिक व राष्ट्रसेवा दल परिवार, सिंधुदुर्ग. धन्यवाद.
मानपत्राचं वाचन झाल्यावर कुडाळ नागरी सत्कार समिती आणि राष्ट्र सेवा दल यांच्या वतीनं डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचा सत्कार करण्यात आला. साधना मासिकाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट आणि प्राध्यापक प्रवीण बांदेकर तसंच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर प्रमोद वालावलकर यांना त्यांच्या परिवारासह गौरवण्यात आलं. आपल्या ह्या सत्काराला उत्तर देताना डॉक्टर प्रमोद वालावलकर यांनी अतिशय हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त करत चांगुलपणा करायला शिका असा संदेश आपल्या मनोगतातून दिला.
मी तुम्हाला खरं सांगतो की मला ज्या ज्या गोष्टी मी ब- बघितल्या त्या त्या गोष्टी मी करत राहिलो. चांगल्या गोष्टी मला करता आल्या तर चांगल्या गोष्टी केल्या. त्यात वेगळं काय कर केलं? काहीच केलं नाही. अरे औषध द्या म्हटल्यानंतर औषध द्यायला कोणाला काय वेगळं असतं करतो का आपण? प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट असं वेगळं असतं का? असं काय नसतं. कायतरी आपलं रोजचं रटाळ काहीतरी चाललेलं असतं. आपल्याला नेहमी चांगला अभ्यास करायला शिका, चांगलं करायला शिका, गाव तुमचं चांगलं होऊ द्या. म्हणजे माझं पर्यायाने माझ्याकडे फार दिवस कमी आहेत, मला माहिती आहे, एकदम फार कमी आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ना खूप एकदम असं मला काय सांगायचं होतं आणि मला बऱ्याच गोष्टी सांगताना गडबड होते. तर तुम्हाला एवढंच सांगतो की जे करताना गाव कसं समृद्ध होईल, माणसं कशी समृद्ध होईल, याचा काही वेगळं करता येईल का, याचा सतत विचार करा, सतत विचार करा. हे तुम्हाला असं असं टी व्ही बघून, बातम्या बघून, पक्ष बघून असं नाही होणार, असं नाही होणार. शाळा तुमची तशी नाही होणार. शाळा तुम्हाला घडवावी लागेल, हो घडवावी लागेल. तुमची राज्यकर्ते तुम्हाला कधीही ऐकणार नाही. मी तुम्हाला आता लिहून देतो, सगळ्यांना सांगतो, कुठल्याही पक्षाचे असा तुम्ही, मला काही फरक पडत नाही. सरकारी नोकरीमध्ये आहे, मला काढून टाका, काय फरक पडत नाही. समजलं का? मला पैसे द्या नका देऊ, रिटायरमेंट द्या नका देऊ, काही फरक पडत नाही. सगळ्यांना सगळ्यांसमोर सांगतो की ह्या सगळ्या ढोंगी समाजामध्ये आपण बदल घडवायला पाहिजे. तो आपल्यापासून घडवला पाहिजे, म्हणून आपल्या गावापासून घडवला पाहिजे. मी नाही, माझं नाही, तर सर्वांचं असलं पाहिजे. कशा व्हायचं पाहिजे? सर्वांचं असलं. सतत आपण दोष देत असतो, पण आपल्यापासून सुरुवात कधी करत नाही. तर ती ती आपल्यापासून करा असं मी तुम्हाला सांगतो.
या कार्यक्रमाला डॉक्टर प्रमोद वालावलकर यांच्या पत्नी सौ प्रज्ञा, मुलगा ध्रुव, बहीण सुलभा, काका घनश्याम वालावलकर, संजय वेतुरेकर, श्रीराम शिरसाट, अतुल बंगे, राजन नाईक, धीरज परब, अभय शिरसाट, ओंकार तेली, विठ्ठल पाटणकर, विजय प्रभू, advocate Suhas Sawant, Dayanand Chaudhari, doctor Ramesh Parab, doctor G S Kulkarni, doctor Vadiraj Saundatti, doctor Chube, Vidyaprasad Bandekar, Prasad Rege, Mandar Shirsat, Megha Sukhi, Nakul Parsekar, Jairam Digaskar, Mohan Hodavadekar, advocate Nilangi Rangnekar, doctor Kadambari Pawaskar असे मान्यवर राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते, कुडाळमधील नागरिक, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचे मित्र प्रफुल्ल वालावलकर यांनी केलं. निलेश जोशी, कुडाळ.
वाजवू.